जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, एकच शेवटचा विषय या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. पलीकडे चांदवड आहे, आदरणीय माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल या ठिकाणी आहेत. चांदवडच्या पलीकडे राहुड घाट आहे, राहुड घाट. आणि साहेब राहुड घाटामध्ये अपघात झाला होता आणि अपघात झाल्यानंतर बसचा अपघात झाला. बसच्या अपघातामध्ये किमान चाळीस पेक्षा जास्त प्रवासी जखमी झाले, काही मृत पावले. आणि अशा परिस्थितीमध्ये रात्रीच्या वेळी चांदवड असेल किंवा इतर आजूबाजूचे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत तालुक्याचे, या केंद्रांमध्ये ज्यावेळी जखमींना उपचाराकरता न्यायची वेळ आली त्यावेळी लक्षात आलं की त्या प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये दादा अगदी प्रथमोपचाराचं साहित्य सुद्धा नव्हतं. ही या केंद्रीय आरोग्य मंत्र्यांच्या मतदारसंघामधली आजची परिस्थिती आहे. आणि अशा वेळी तुम्हाला आम्हाला विचार करावा लागेल की आपला खासदार हा नाफेडचा असावा का शेतकऱ्यांचा असावा, आपला खासदार कष्टकऱ्यांचा असावा की व्यापाऱ्यांचा असावा. आणि म्हणून एकदा आदरणीय पवार साहेबांसोबत आपण उभं राहूया आणि एकच आवाज या ठिकाणी द्यावा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. आदरणीय पवार साहेब तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.